नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, माझं नाव suhas bhise. स्वागत आहे तुमचं सर्वांचं परत current affairs marathi या आपल्या मायबोली भाषेतील एज्युकेशनल यूट्यूब चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, आज आहे तीस ऑगस्ट दोन हजार चोवीस. आजच्या दिवसाचे जेवढेही चालू घडामोडीचे महत्त्वाचे टॉप प्रश्न बनत असतील ते सर्व प्रश्न आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तरी सर्वप्रथम आपण जर नवीन असाल, पहिल्यांदा या चॅनलवरील व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला या ठिकाणी अवश्य सबस्क्राईब सुद्धा करून घेऊ शकता. ठीक आहे, चला तर मग आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. त्या अगोदर कालच्या व्हिडिओमध्ये जो काही शेवटचा प्रश्न विचारला होता त्या प्रश्नाचं उत्तर जाणून घेऊया. काय होता प्रश्न? कोणत्या राज्य सरकारने अलीकडेच मन्याची वाडीसह पहिले सोलार विलेज सुरू केलेलं आहे? तर बऱ्याच विद्यार्थी मित्रांनी अगदी योग्य उत्तर टाईप करून सांगितलं आहे. पर्याय क्रमांक सी, आपलं राज्य maharashtra राज्य हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे, ज्या राज्याने मन्याची वाडीसह पहिले सोलार विलेज या ठिकाणी सुरू केलेलं आहे. क्लिअर? आता पाहूया विद्यार्थी मित्रांनो प्रश्न क्रमांक पहिला. टोटल संपूर्ण व्हिडिओमध्ये बारा प्रश्न असतील. सुरुवातीपासून शेवटपर्यंत व्हिडिओ काळजीपूर्वक पहा. एक एक प्रश्न महत्त्वाचा आहे, तुम्ही कोणत्याही परीक्षेची तयारी करा. प्रश्न क्रमांक पहिला काय आहे? आफ्रिकेतील सर्वोच्च शिखर माउंट किलीमांजारो गाठणारा आशियातील सर्वात तरुण व्यक्ती कोण बनलेला आहे? शंभर टक्के हा प्रश्न विचारला जाणार. प्रश्न क्रमांक पहिल्याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, तेजवीर सिंग असं त्यांचं नाव आहे. काय नाव आहे? तेजवीर सिंग असं त्यांचं नाव आहे. आफ्रिकेतील सर्वोच्च शिखर माउंट किलीमांजारो हे गाठणारा आशियातील सर्वात तरुण व्यक्ती हे बनलेले आहेत. दोन तीन पॉईंट लिहून घ्या. तेजबीर सिंगने आफ्रिकेतील किलीमांजारो शिखर सर करणारा सर्वात तरुण आशियाई बनून भारताचा गौरव केलेला आहे. किलीमांजारो आफ्रिकेतील सर्वात उंच या ठिकाणी पर्वत आहे, टांझानियामध्ये आहे आणि त्याची उंची एकोणीस हजार तीनशे चाळीस फूट, मीटरमध्ये सांगायचं म्हटलं तर या ठिकाणी पाच हजार आठशे पंच्याण्णव मीटर एवढी त्याची काय आहे, हाईट आहे, उंची आहे. या दोन्ही गोष्टी तुम्हाला विचारल्या जाऊ शकतात. क्लिअर? तर पर्याय क्रमांक डी हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक दुसरा, राष्ट्रीय सुरक्षा रक्षक N S G national security guard याचे नवीन महासंचालक, नवीन डिरेक्टर जनरल म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? दोन नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, बी श्रीनिवासन असं त्यांचं नाव आहे. काय नाव आहे? बी श्रीनिवासन असं त्यांचं नाव आहे. त्यांना या ठिकाणी एन एस जीचे राष्ट्रीय सुरक्षा रक्षकाचे नवीन महासंचालकपदी त्यांची नियुक्ती करण्यात आली आहे. प्रश्न आहे नियुक्ती संदर्भात, तर लगेच आपण काय करूया, नवनवीन नियुक्त्यांवरती लगेच चर्चा करूया. लिहून घ्या. अंमलबजावणी संचालनालयाचे नवीन संचालक बनलेले आहेत राहुल नवीन. भारतीय तटरक्षक दलाचे नवीन महासंचालक बनले आहेत S Paramesh. Paris para Olympic दोन हजार चोवीस मध्ये भारता भारतीय दलाचे शेफ डे मिशन असणार आहेत या ठिकाणी S P Sangwan. Paris Olympic दोन हजार चोवीस मध्ये भारतीय दलाचे शेफ डे मिशन होते गगन नारंग.
नॅस्कॉमचे अध्यक्ष आहेत राजेश नांबियार. I C सीचे पुढील अध्यक्ष असणार आहेत जय शहा दोन डिसेंबर दोन हजार चोवीस पासून. भारतीय विमानतळ प्राधिकरणाचे नवीन अध्यक्ष बनले आहेत एम सुरेश. भारत तिबेट सीमा पोलिसांचे अतिरिक्त महासंचालकपदी संजीव रैना यांची नियुक्ती करण्यात आली. रेल्वे बोर्डामध्ये प्रथम दलित अध्यक्ष आणि सीईओ म्हणून सतीश कुमार यांची नियुक्ती झाली. आणि राष्ट्रीय सुरक्षा रक्षकाचे नवीन महासंचालक बनले आहेत बी श्रीनिवासन असं त्यांचं नाव आहे. पुढचा प्रश्न, कोणत्या राज्याने अलीकडेच प्रथमच मिथुन ब्रॉस फ्रंटालिस या अर्धजंगली गोवंशाची नोंद केलेली आहे? तर पर्याय क्रमांक बी आसाम हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर आसाम या राज्य सरकारने काय केलेलं आहे? For the first time Bos frontalis किंवा मिथुन या अर्धजंगली गोवंशाची नोंद केलेली आहे त्या राज्याच्या अंतर्गत. ठीक आहे, दोन तीन पॉईंट लिहून घ्या. आसामने दिमा हसाओमध्ये प्रथमच मिथुन या अर्धजंगली प्राण्याची उपस्थिती नोंदवलेली आहे. पूर्वी पशुधन गणनेमध्ये मिथुनांची गणना इतर वर्गामध्ये केली जात होती. मिथुन हा अरुणाचल प्रदेश आणि नागालँडचा राज्य प्राणी आहे आणि मिझोरम आणि मणिपूरमध्ये देखील या ठिकाणी हा आढळतो. भारतीय अन्न सुरक्षा आणि मानक प्राधिकरणाने सप्टेंबर दोन हजार तेवीस मध्ये मिथुनला मांस प्राणी म्हणून या ठिकाणी मान्यता दिलेली होती. या गोष्टी तुम्हाला लक्षात ठेवायच्या आहेत. पुढचा प्रश्न, अलीकडेच कोणत्या राज्य सरकारने मुख्यमंत्री सुख शिक्षा योजना सुरू केलेली आहे? चौथ्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए हिमाचल प्रदेश हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर हिमाचल प्रदेश या राज्य सरकारने मुख्यमंत्री सुख शिक्षा योजना सुरू केलेली आहे. या योजनेचं उद्दिष्ट काय आहे? तर या योजनेचं उद्दिष्ट मुलांच्या शिक्षणासाठी तसेच त्यांच्या कल्याणासाठी मदत करणे हा याच्या मागचा एकमेव पर्पज आहे. दोन हजार चोवीस पंचवीस या आर्थिक वर्षासाठी या योजनेसाठी जवळपास त्रेपन्न पूर्णांक एकवीस कोटी रुपयाची तरतूद देखील या ठिकाणी करण्यात आली आहे. हिमाचल प्रदेश ज्या राज्याची स्थापना पंचवीस जानेवारी एकोणीसशे एकाहत्तरला झाली. मुख्यमंत्री आहेत नवीन सुखविंदर सिंग सुखू, राज्यपाल आहेत शिवप्रताप शुक्ल आणि राजधानी आहे शिमला. तीन महत्वाचे या ठिकाणी राष्ट्रीय उद्यान आहेत. या ठिकाणी ग्रेट हिमालयीन, पिन व्हॅली आणि सिंबलबारा आणि तीन महत्वाचे धरण आहेत पांडोह, चमेरा आणि नाथपा झाकरी. अजून एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे, हिमाचल प्रदेश शंभर टक्के घरांमध्ये एल पी जी कनेक्शन देणारे हे पहिलं राज्य आहे आणि हिमाचल प्रदेशला ई पंचायत पुरस्कार दोन हजार वीसने सन्मानित देखील करण्यात आलेलं होतं. पुढचा प्रश्न, दोन हजार एकवीस बावीस ते दोन हजार पंचवीस सव्वीस या आर्थिक वर्षासाठी विज्ञानधारा विज्ञानधारा या योजनेसाठी केंद्रीय मंत्रिमंडळाने किती बजेट प्रस्तावित केलेले आहे? पर्याय क्रमांक डी जवळपास दहा हजार पाचशे एकोणऐंशी पूर्णांक चौऱ्याऐंशी कोटी एवढं या ठिकाणी बजेटचं अलोकेशन देण्यात आलेलं आहे. कशासाठी? तर विज्ञानधारा या योजनेसाठी. कोणत्या आर्थिक वर्षासाठी? तर दोन हजार एकवीस बावीस ते दोन हजार पंचवीस सव्वीस या आर्थिक वर्षासाठी. याच्या मागचं मुख्य उद्दिष्ट काय आहे? तर लिहून घ्या, विज्ञानधाराचे मुख्य उद्दिष्ट भारतातील विज्ञान, तंत्रज्ञान आणि नवोपक्रम परिसंस्था मजबूत करणे हे याच्या मागचं मेन पर्पज आहे. हे विज्ञान तसेच तंत्रज्ञान विभागाच्या पंचवार्षिक योजनेला समर्थन देते आणि दोन हजार सत्तेचाळीस पर्यंत विकसित भारताच्या दृष्टिकोनामध्ये योगदान देते. त्याच्यामुळे या ठिकाणी अशा प्रकारचे हे जे काही बजेट अलोकेशन आहे ते देण्यात येत आहे. पुढचा प्रश्न, पॅरा ऑलिम्पिक दोन हजार चोवीस कोणत्या देशामध्ये आयोजित केले जात आहे? सहाव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, फ्रान्समधील पॅरिस या ठिकाणी. विद्यार्थी मित्रांनो, जसं ऑलिम्पिक झालं दोन हजार चोवीसचं, याच ठिकाणी पॅरा ऑलिम्पिक होणार आहे दोन हजार चोवीसचं. याच्यामध्ये कन्फ्युजन होऊ देऊ नका. ठीक आहे, लगेच काय करूया मग, आगामी तसेच झालेले जे काय महत्त्वाच्या महत्त्वाच्या क्रीडा स्पर्धा आहेत त्या कुठे झाल्या त्याच्यावरती चर्चा करूया. लिहून घ्या, ऑलिम्पिक दोन हजार चोवीस आणि पॅरा ऑलिम्पिक दोन हजार चोवीस पॅरिस फ्रान्स या ठिकाणी आहे. हिवाळी ऑलिम्पिक दोन हजार सव्वीस इटलीमध्ये, टी ट्वेंटी वर्ल्ड कप दोन हजार सव्वीस भारत आणि श्रीलंकामध्ये, चॅम्पियन्स ट्रॉफी दोन हजार पंचवीस पाकिस्तानमध्ये, फिफा क्लब वर्ल्ड कप दोन हजार पंचवीस अमेरिकामध्ये, फिफा क्लब वर्ल्ड कप दोन हजार सव्वीस अमेरिका, कॅनडा आणि मेक्सिकोमध्ये, टी ट्वेंटी वर्ल्ड कप दोन हजार चोवीस आहे वेस्ट इंडिज आणि अमेरिकामध्ये झाला आहे. ऑलिम्पिक दोन हजार अठ्ठावीस होणार आहे लॉस एंजलस या ठिकाणी. I C C world cup दोन हजार सत्तावीस होणार आहे दक्षिण आफ्रिका या ठिकाणी. आणि नुकतेच अंडर सेव्हन्टीन जागतिक कुस्ती चॅम्पियनशिप दोन हजार चोवीस अम्मान जॉर्डन या ठिकाणी संपन्न झालेली आहे. पुढचा प्रश्न, कोणत्या संस्थेने digital platform unified lending interface विकसित केलेला आहे? पहा, कन्फ्युजन भरपूर होऊ शकतं. पहा, आर बी आयने हे लॉन्च केलेलं आहे. पर्याय क्रमांक बी आर बी आय हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. यू पी आय आणि काल परवा यू पी एस नावाची स्कीम सुरू करण्यात आली आहे, त्या याच्यामध्ये थोडंसं या ठिकाणी कन्फ्युजन होऊ शकतं. ठीक आहे, तर पर्याय क्रमांक बी आर बी आयने या ठिकाणी digital platform unified lending interface develop केलेला आहे. आर बी आयबद्दल सांगायचं म्हटलं तर Reserve Bank of India full form होतो. स्थापना झाली एक एप्रिल एकोणीसशे पस्तीसला ब्रिटिश राजकाळामध्ये. मुख्यालय आहे मुंबई या ठिकाणी आणि वर्तमानमधील गव्हर्नर आहेत शक्तिकांत दास आणि शक्तिकांत दास हे पंचवीसाव्या क्रमांकाचे गव्हर्नर आहेत आर बी आयचे. आर बी आयमध्ये चार डेप्युटी गव्हर्नर आहेत म्हणजेच उपराज्यपाल आहेत. एम एस या ठिकाणी माफ करा Swaminathan Janakiraman, M D Patra, M Rajeshwar Rao आणि टी बी शंकर. ठीक आहे, पुढचा प्रश्न, खालील दोन राज्यांपैकी कोणते श्री कृष्ण गमन पथ विकसित करणार आहे? सोपी गोष्ट आहे, मी तुम्हाला ऑप्शनमध्ये डायरेक्ट उत्तर लिहून दिलं आहे. पर्याय क्रमांक सी वरील दोन्ही हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. पर्याय क्रमांक ए राजस्थान आणि पर्याय क्रमांक बी मध्य प्रदेश या दोन राज्य किंवा हे दोन राज्य श्रीकृष्ण गमनपथ विकसित करणार आहेत. पहा, श्रीकृष्ण गमनपथ, गमनपथ म्हणजे काय? असा पथ, असा रस्ता ज्या ठिकाणून श्रीकृष्ण गेलेले होते. या गोष्टी तुम्हाला लक्षात ठेवायच्या आहेत. दोन पॉईंट लिहून घ्या. हा मार्ग भगवान कृष्णाने मथुरा ते उज्जैन या भरतपूर, कोटा आणि झालावाडमधून जाणाऱ्या मार्गाचा अवलंब केलेला होता आणि त्यामध्ये लहान लहान गावांचा देखील समावेश होता. धार्मिक पर्यटनाला चालना देणे आणि दोन राज्यांमधील शतकानुशतके जुने सामाजिक आणि सांस्कृतिक संबंध दृढ करणे हा याच्या मागचा मेन पर्पज आहे, उद्दिष्ट आहे. या गोष्टी लक्षात ठेवायच्या आहेत. पुढचा प्रश्न, टिंबटिंब ते टिंबटिंब ऑगस्ट दोन हजार चोवीस या कालावधीमध्ये जागतिक जल सप्ताह पाळला जात आहे. वर्ल्ड वॉटर वीक किंवा ग्लोबल वॉटर वीक असं म्हटलं तरी काय हरकत नाही. पर्याय क्रमांक डी, पंचवीस ऑगस्ट दोन हजार चोवीस ते एकोणतीस ऑगस्ट दोन हजार चोवीस या कालावधी दरम्यान जागतिक जल सप्ताह आपण पाळत आहोत. यावर्षीची थीम काय आहे? सीमा तोडणे, शांततापूर्ण आणि शाश्वत भविष्यासाठी पाणी, किंवा bridging borders, water for peaceful and sustainable future असं इंग्रजीमध्ये थीम म्हणता येईल. ठीक आहे, गोष्टी कशाबद्दल आहेत महत्त्वाच्या या ठिकाणी आठवड्याबद्दल म्हणा किंवा महत्त्वाच्या दिवसाबद्दल. लगेच आपण काय करूया, ऑगस्ट महिन्यातील जेवढेही महत्त्वाचे दिवस आहेत त्याच्यावरती आपण चर्चा करूया. लिहून घ्या. एक ऑगस्ट भरपूर महत्त्वाचे दिवस आहेत. राष्ट्रीय पर्वतारोहण दिवस, लोकमान्य टिळक पुण्यतिथी, अण्णाभाऊ साठे जयंती, वर्ल्ड वाईड वेब डे आणि जागतिक फुफ्फुसाचा कर्करोग दिवस. एक ऑगस्ट ते सात ऑगस्ट दरम्यान जागतिक स्तनपान सप्ताह, सहा ऑगस्ट हिरोशिमा दिवस, सात ऑगस्ट राष्ट्रीय हातमाग दिवस आणि भालाफेक दिवस, आठ ऑगस्ट भारत छोडो आंदोलन दिवस, नऊ ऑगस्ट जागतिक आदिवासी दिवस आणि नागासाकी दिवस, दहा ऑगस्ट जागतिक सिंह दिवस आणि जागतिक जैव इंधन दिवस, बारा ऑगस्ट आंतरराष्ट्रीय युवा दिवस आणि जागतिक हत्ती दिवस, तेरा ऑगस्ट जागतिक अवयवदान दिवस, पंधरा ऑगस्ट दोन हजार चोवीसला आपण अठ्ठ्याहत्तरावा स्वातंत्र्य दिवस साजरा करीत आहोत आपल्या प्यारा भारताचा. एकोणीस ऑगस्ट जागतिक छायाचित्रण दिवस आणि जागतिक मानवतावादी दिवस, वीस ऑगस्ट भारतीय अक्षय ऊर्जा दिवस, सव्वीस ऑगस्ट महिला समानता दिवस आणि एकोणतीस ऑगस्ट राष्ट्रीय क्रीडा दिवस. क्लिअर? पुढचा प्रश्न, हरगोविंद सिंग धालीवाल यांची कोणत्या केंद्रशासित प्रदेशाच्या पोलीस महासंचालकपदी नियुक्ती करण्यात आलेली आहे? दहाव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, अंदमान आणि निकोबार हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर अंदमान आणि निकोबार या केंद्रशासित प्रदेशाच्या पोलीस महासंचालकपदी हरगोविंद सिंग धालीवाल यांची नियुक्ती करण्यात आली आहे. शेवटचा प्रश्न, माफ करा, अकराव्या नंबरचा प्रश्न, महिला टी ट्वेंटी विश्वचषक स्पर्धेमध्ये भारताचा कर्णधार कोण असणार आहे? अकराव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, हरमनप्रीत कौर असं त्यांचं नाव आहे. त्यांना या ठिकाणी महिला टी ट्वेंटी वर्ल्ड कपमध्ये भारताचे ॲज अ कॅप्टन म्हणून त्यांची नियुक्ती करण्यात आली आहे. लक्षात घ्या, महिला टी ट्वेंटी विश्वचषक स्पर्धा याच्याबद्दल थोडासा गोंधळ होऊ शकतो, कन्फ्युजन होऊ शकतं. अगोदर हे या ठिकाणी आयोजित करण्यात आलं होतं बांगलादेशमध्ये, परंतु बांगलादेशातील जी काही परिस्थिती सध्याची चालू आहे त्याच्यामुळे हे या ठिकाणी पोस्टपोन करण्यात आलं आहे. या ठिकाणी यजमान देश कोणता आहे आता? U A E, United Arab Emirates या देशामध्ये आता महिला टी ट्वेंटी विश्वचषक स्पर्धा होणार आहे. कधी ते कधी? तीन ते वीस ऑक्टोबर दोन हजार चोवीस दरम्यान. ठीक आहे, दोन हजार चोवीसच्या स्पर्धेबद्दल बोलण्यात आलं. दोन हजार तेवीसची कुठे झाली तर साऊथ आफ्रिका या ठिकाणी, आणि कोणी जिंकली तर ऑस्ट्रेलियाने जिंकली आहे. ही सुद्धा गोष्ट तुम्हाला जाता जाता लक्षात ठेवायची आहे. शेवटचा प्रश्न, अलीकडे सोशल मीडिया प्लॅटफॉर्म एक्सने कोणत्या देशातून त्यांचे त्यांचे जे काही एम्प्लॉईज आहेत, त्यांचे त्यांचे जे काही कर्मचारी आहेत ते काढून टाकण्याची घोषणा केलेली आहे? तर पर्याय क्रमांक ए ब्राझील हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. एक्स हे जो काही सोशल मीडिया प्लॅटफॉर्म आहे, एक्सची सेवा देशभरामध्ये उपलब्ध असणार आहे, परंतु आपल्या कर्मचाऱ्यांच्या सुरक्षेचा विचार करून इलॉन मस्कने हा निर्णय घेतलेला आहे. ही गोष्ट तुम्हाला लक्षात ठेवायची आहे. एक्सचे ओनर आहेत इलॉन मस्क, एम्प्लॉई काढून घेण्यात आलेले आहेत ब्राझीलमधून, कशासाठी? तर for the safety of their employees. Clear? तर अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो हे होते आजचे बारा प्रश्न. उपक्रम कंटेंट हा जो काही प्रयत्न आम्ही सुरू केला आहे मराठी भाषेमध्ये कसा वाटतो अवश्य कमेंट करत चला. आणि तुमच्यासाठीचा आजचा खास प्रश्न, आंतरराष्ट्रीय क्रिकेट परिषदेचे नवीन अध्यक्ष म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? ग्रेग बार्कले, जय शहा, राजेश नांबियार की अशोक लवासा? तर ज्या पण विद्यार्थी विद्यार्थिनी या प्रश्नाचं योग्य उत्तर येत असेल त्या प्रश्नाचं उत्तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये देण्याचा प्रयत्न करा. प्रश्नाचं उत्तर चुकू द्या, बरोबर येऊ द्या, काहीच हरकत नाही. ट्राय करणं, प्रयत्न करणं सर्वात जास्त महत्त्वाचं आहे. आणि दुसऱ्या दिवशी येऊन आपण दिलेल्या प्रश्नाचं उत्तर हे बरोबर आलं की चुकलं हे दुसऱ्या दिवशी येऊन चेक करणं, तपासणं हे देखील तितकंच जास्ती महत्त्वाचं सुद्धा असणार आहे.